न्यूज महाराष्ट्र संपन्न झाला आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आम्ही काही वाटतो आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांनी परत दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी आमची दखल नाही घेतली बंजारा समाजाची आज रोजी संपूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मोठ्या लाखोच्या संख्येने महामोर्चा निघत आहे आज आम्ही त्याचप्रमाणे लालशूर जिल्ह्यामध्ये मोठा महामोर्चा पूर्ण महाराष्ट्रामधून घोर बंजारा बांधव आम्ही एकजुटीनं आपलं मंत्रालया आम्ही मोर्चा काढून शिक्षक जाम करला आम्ही या पुढे कारखान्याचा बंजारा समाज आज त्यांना पण ऊस तोडायला जाऊ देणार नाही या एवढेही कारखाने जे खरेदी जे आहे ते ऊस पोटेला सुद्धा याच्या पुढे आम्ही आमच्या तांड्यातून एक सुद्धा माणसाला आम्ही पाठवणार नाही ज्यावेळेस त्यांचे कारखाने आम्ही बंद पाडू त्यावेळेस माझा खरोखरच त्यांना दखल वाटेल या लोकांची पंजारा समाज आज काबात कष्ट करतो राहणार करतो आज सरकारला शासन प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो त्या गोष्टींची काळजीने तातडीने काळजी घ्यावं आणि पंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण देण्यास येतो आम्ही दिवाळीला मुंबईला घुसलो या शासन प्रशासनाच्या घोली केल्याशिवाय होणार नाही म्हणून ताकीद देतोय की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा त्याच्यानंतर मी जर दिवाळीला मागण्या पूर्ण नाही झाल्या आणि दिवाळी अधिवेशनमध्ये प्रत्येक काँग्रेसचा आमदार असेल प्रमुख असेल शिवसेना